मित्रांनो, बंधू बहिणींनो, टू बी एच केचा हा जबरदस्त राहण्यासाठी घर आणलेला आहे. खूप जबरदस्त आहे. पण एक रिक्वेस्ट करणार आहे की हा जो व्हिडिओ आहे हे तुम्ही संपूर्ण बघायचं, नंबर डिटेल सगळी काय तुम्हाला इकडं कळणार आहे. एकच मिनिट मित्रांनो, बघा, ज्या लोकांना आपल्या पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजचे जुने जुने व्हिडिओ पाहायला भेटतात तर त्या लोकांची एक खूप मोठी चूक आहे. अजूनपर्यंत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलेला आहे, बेल नोटिफिकेशनला ऑल नाही केलेला आहे. तर ताई दादा बंधू बहिणींनो, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि वाट कोणाची नका बघा. नवीन व्हिडिओ आलेला आहे, नवीन प्रॉपर्टी अपलोड झालेली आहे. तर हा जो व्हिडिओ आहे हे शेवटपर्यंत काय करायला पाहिजे, बघायला पाहिजे का नाही? तर बघा ना, संपूर्ण इन्फॉर्मेशन देणार आहे आणि घर खरेदी करायला तुम्हाला यायलाच लागणार आहे टू बी एच के. जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मित्रांनो, बंधू बहिणींनो आणि माझ्या आवडत्या ताई दादा, तुमच्यासाठी मी कासिम शेख आज या पुणे प्रॉपर्टी व्ह्यू चॅनलवरती खूप भारी अशी प्रॉपर्टी, अहो टू बी एच के ची प्रॉपर्टी आणलेली आहे. अहो जबरदस्त लोकेशन असणार आहे आणि जबरदस्त हा गेस करा काय असणार आहे. पण एक रिक्वेस्ट करणार आहे की तुम्ही हा जो माझा व्हिडिओ कुठल्या गावातून, कुठल्या शहरातून, कुठल्या जिल्ह्यातून बघत आहे तेवढं कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा. आणि मी एक माफी चाहतो मी की हा व्हिडिओ खूप उशिरा इथं अपलोड झालेला आहे. विषय असणार तर व्हिडिओ पण अपलोड होणार. आज या टू बी एच के चा विषय होता म्हणून मी म्हटलं की घेऊन येऊ आपण व्हिडिओ त्या घराचा, त्या प्रॉपर्टीचा, आणि याच प्रॉपर्टी तर्फे माहिती तुम्हाला देण्यासाठी हा व्हिडिओ आणलेला आहे. आता ही प्रॉपर्टी कुठं आहे, काय आहे, नेमके कितीला विकायची आहे, तीच माहिती देण्यासाठी मी तुमच्या समोर आलेलो आहे. बघा, एक रिक्वेस्ट करणार आहे की तुम्ही पुण्यामध्ये घर, तुम्हाला खरंच असं वाटत असेल की independent row house, independent flat पाहिजे असेल तर बजेट चांगलंच करायला लागणार आहे. कारण की हे जे आहे हे फक्त पासष्ट लाखामध्ये, किती पासष्ट लाखामध्ये आहे.
बघायला गेलं आठशे साडेआठशे स्क्वेअर फीटचं असणार आहे. आणि लोकेशनचं काय बोलू मी, लोकेशन पण सांगून देतो आता तुम्हाला. लोकेशन जो असणार आहे धानोरी मधला लोकेशन आहे, धानोरी मधला. बघा झटपट दोन तीन दोन तीन मला असं वाटतं की अडीच तीन मिनिटांमध्ये तुम्हाला ही संपूर्ण ह्या फ्लॅट बद्दल संपूर्ण माहिती दिलेली आहे. आता इम्पॉर्टंट काय आहे पुढं गेस करा काय असणार आहे. अहो हाय ना इथं एक नऊ मिनिटापर्यंत आपण थोडस लांब होणार आहे, कारण की पुढची माहिती तुमच्यासाठी देणार ना खूप भारी देणार आहे. बरं हे एवढं लक्षामध्ये आलं. धानोरीमध्ये टू बी एच के आठशे साडेआठशे स्क्वेअर फीटचं रेट काय पासष्ट लाख मध्ये विकायचंय आणि क्लिअर आहे, प्लॅन पास वगैरे सगळं आहे, काही प्रॉब्लेम नाही. लोन लोन कुठल्या पण बँकेची करू शकतात, टेन्शन घ्यायचं काम नाही इथं, कारण की पासष्ट लाख रुपये ह्या फ्लॅटची किंमत दिलेली आहे. अहो टू बी एच के आहे, मोठा फ्लॅट आहे, चांगल्या लोकेशनला चांगली प्रॉपर्टी तुमच्यासाठी इथं आणलेली आहे. ताई दादा आता थोडस आता आपण पुढे जाऊ. अहो पुढं कुठं जायचं, अहो तुम्ही इथंच थांबा, नंबर खाली दिलेले, व्हिडिओ झाल्यानंतर आहे ना तेव्हा त्यांना कॉल करायचंय. ओके, आता मला काय बोलायचंय बघा, या नादामध्ये विसरून गेलं ना. नाही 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 विसरलं, थांबा, तुम्हाला माहिती आहे आता मी काय बोललो. आता तुम्ही ते, तेच बोललं ना तुम्हाला, तुम्ही बोलणार की परत हा माणूस तेच बोलतो, परत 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 तेच. मी मरकळ जे आहे ना, मरकळचं बोललो होतं साठ लाखाचा, आठवतो का तो व्हिडिओ? साठ लाखामध्ये इंडिपेंडेंट रो हाऊस, स्वतःचा प्लॉट आहे मालकाचा, आणि त्याच्यावरती खाली काय असणार आहे? अहो वन बी एच के आहे. सध्याला मालकाला साडेआठशे रुपये रेंट येतो मरकळमध्ये, आळंदी मरकळ इथं. आणि वरती जे आहे त्यांनी दोन बेडरूम फ्लॅट, टू बी एच के चा फ्लॅट सारखा त्यांनी स्वतः इंडिपेंडेंट हाऊस. अरे टू बी एच के चा फ्लॅट नाहीये, टू बी एच के चा थ्री बी एच के चा रो हाऊस आहे, थ्री बी एच के चा इंडिपेंडेंट हाऊस आहे. खालचं काय विसरून जाणार का? वरती टू बी एच के बनवलेलं आहे, म्हणजे एक मास्टर बेडरूम आहे, एक कॉमन बेडरूम आहे. एक मास्टर बेडरूम कोणाला बोलतात, त्याच्यामध्ये टॉयलेट बाथरूम अटॅच वेस्टर्न, मग खटक करून इंडियन टॉयलेट बाथरूम आहे इथं. झालं का नाही? टू बी एच के, दोन बाथरूम, दोन बेडरूम, एक हॉल, एक किचन, एक बाल्कनी, आणि वरती गेलं तर काय असणार आहे? टेरिस असणार आहे. खाली कार पार्किंग दिलेली, मग बोरवेल दिलेलं त्यांनी. अहो असला भारी लोकेशन आहे ना मरकळचा, तुम्ही विचार नाही करू शकतात.
तिथं जे लोन आहे तिकडं पर्सनल लोन होणार आहे. काय होणार आहे? पर्सनल लोन, कुठल्याही बँकेचं नाही, पर्सनल फायनान्स लोन. कॅश असलं तर घ्या. आणि अकरा लोकांमध्ये सात बारा आळंदी मरकळचं बोललो, मला मेसेज करायचं, माझा नंबर दिलेला किंवा खालीच नंबर आहे, त्यांना पण आळंदी मरकळचं बोललं ना ते पण तुमचा कॉल रिसीव्ह करणार. मला असं वाटतं की व्हॉट्सअपला मेसेज करायला पाहिजे राव. काय होतं माहितीये का, काही लोक स्वतःचीच कहाणी बोलत बसतात, तर थोडंसं जरा टाइम होऊन जातो त्या गोष्टीमध्ये आणि फोन लागतो नाही लागतो, पाऊस चालू आहे, काहीतरी कुठंतरी प्रवासामध्ये आहे, बरोबर ना. तर काय करायचं माहिती का तुम्हाला, व्हॉट्सअपला मेसेज टाकायचं, हे टू बी एच के पाहिजे किंवा हे three B H K independent row house पाहिजे, मेसेज करा. त्यानंतर तुम्हाला प्लॅन, तुम्हाला असं असं पाहिजे का ज्याचा सेपरेट सातबारा, सेपरेट खरेदी खत, कुठल्याही कुठल्याही म्हणजे अहो कुठल्याही बँकेचे लोन होणार, I C C असू द्या, एफ डी सी असू द्या, कारण की सेपरेट सातबारा, सेपरेट खरेदी खत, गावठाणामधली जमीन आणि फक्त पंचेचाळीस लाखामध्ये एक गुंठा, एक गुंठा आहे आणि सोळाशे स्क्वेअर फीटचा बांधकाम आहे त्या घराचा, इंडिपेंडेंट रो हाऊसचा. पण त्याचा लोकेशन जो आहे पुणे सोलापूर रोड या परिसरामधला आहे. पुणे सोलापूर रोड या परिसरामधला उर्ली कांचन इथं हे किती सोळाशे स्क्वेअर फीटचे, खाली वन बी एच के, वरती वन बी एच के, खाली कार पार्किंग, स्वतःचा बोरवेल आहे, प्लस प्लस ग्रामपंचायतचं पाणी सुद्धा तुम्हाला इथं वापरायला प्यायला भेटणार आहे. ह्याच्या पलीकडे काय बोलायचं बोला, घेतात का मग पंचेचाळीस लाखामध्ये इंडिपेंडेंट रो हाऊस, बरोबर ना? घ्यायचं असलं तर खाली नंबर दिलेलं, फोन करायचं. हा मरकळचा इकडचा जो लोकेशन म्हटलं मी, मरकळ मरकळ बोललो, त्याचा थोडंसं स्क्वेअर फीट डोक्यामधून निघून गेलो. मी काय कम्प्युटर नाहीये, मी पण एक साधा माणूस आहे. तर त्या मळकळचा जो आहे स्क्वेअर फीट किती आहे, अठराशे स्क्वेअर फीटचा मळकळचा रो हाऊस आहे. आता काय बोलायला पाहिजे तुम्ही बघा, सगळं तीन प्रॉपर्टीची माहिती बघा बसून देऊ शकतो. आता तिकडं जाऊन शूटिंग बिटिंग मध्ये देऊ शकतो का माणूस? नाही देऊ शकतो. चला भेटू आपण पुन्हा या आवडत्या लाडक्या अहो कुठं Pune property view चॅनलवरती. जय महाराष्ट्र, जय जय Pune. Thank you, thank you, thank you.